जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे अगदी मनापासून तुझं अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुला या ठिकाणी आहेत या ठिकाणी शंभर बक्षीस तिला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आदरणीय दिवर मॅडम यांच्याकडून मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आहोत आदरणीय सुभाषदा त्रिभुवन यांच्या वतीने तिला सुंदरसा असं बक्षीस या ठिकाणी प्राप्त होत आहे मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आहोत जोरदार टाळ्यांचा गजर एकदा या ठिकाणी झाला पाहिजे तिचं कौतुक या ठिकाणी झालं पाहिजे संदीप भाऊ शेडगे यांच्याकडूनही तिला बक्षीस या है। मना पासून, या ठिकाणी ठिकाणी प्राप्त झालेलं आहे अगदी मनापासून धन्यवाद व्यक्त समीर शेख यांच्याकडूनही पाचशे एक रुपयाचं बक्षीस ओवी साठी या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे ओवी प्रसाद काळेच खूप खूप खुँ अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुला या ठिकाणी व्यक्त करतो आहोत खूप खूप धन्यवाद या ठिकाणी होवीसाठी आहे